मित्रांनो, नवीन दिवस नवीन व्हिडिओ. मित्रांनो, काल संध्याकाळी आपलं रोटर मारायचं थोडंसं राहिलं होतं, तर ते पूर्ण करायचं होतं आपलं. तर ट्रॅक्टरला पाणी टाकून घेऊ, कारण पाणी आपलं हीट घेतलं, टेम्परेचर झालं की ट्रॅक्टरचं पाणी फेकून जातं आपलं. तर पाणी टाकून घेऊ आणि रोटर मारायला सुरुवात करून देऊ. मित्रांनो व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला जाऊया रोटर मारायला आपण आता. मित्रांनो, कालच्या रोटरमुळे ट्रॅक्टरवर खूप धूळ तुंबली बरं का. तर आपलं राहिलेलं रोटर पूर्ण करू आणि ट्रॅक्टर धुवून काढू, कारण आता धुण्यात मजा नाही, कारण धुतला तर परत धूळ होणार त्याच्यावरती. तर पहिले रोटर पूर्ण करून घेऊ आणि मग ट्रॅक्टर धुवून काढू आपण.
काल संध्याकाळी ना मित्रांनो, या साईडचा रोटर पूर्ण करून झाला आपला. तिकडे सोबत रोटर राहिलं होतं रोटर मारायचं, ते आता पूर्ण करून घेऊ आपण.
चला, आपला रोटर मारून झाला आता इकडे पूर्णपणे. सरी पाटात सुरुवात करून देऊ. शुभम बुवालची जोडी आपल्याला रोटर सोडला आपण, तर यंत्र जोडू आणि सरी पाटाला सुरुवात करू. चला, ट्रॅक्टर आपण ना शुभमकडे दिलाय. शिवाची शाळा सोडली, शुभम बेड पाडायचं यंत्र जोडोस सर, सरी यंत्र जोडोस सर आपण शिवाला शाळेतून घेऊन येऊ बरं का. शिवाची शाळा सुटली, शिवाला घेऊन आलो, पण शिवाचा जोडीदार साई, आमचा साई, शिवाला शिवाय एक मिनटं दमत नाही बरं का. निम्म्या रात्री कधी झोपून उठला साईकडे जायचं, साईकडे जायचं. मग आता काय थांबा नसतो तिकडे, ऐका नसतो, तर साईला घेऊन आलो जोडी त्याला. शिवा झोपेपर्यंत त्याला ठेवू, खेळून वगैरे झालं जोपर्यंत साईला करमतं तोपर्यंत ठेवू त्याला. शिवाला साईला जोपर्यंत करमतं तोपर्यंत ठेवू, आणि नाही झालं तर त्याला पोच करू शरद भाऊच्या घरी. शरद भाऊचा मुलगा आहे साई. ठीक आहे, चला घरी जाऊन आपले बेड पाडायचे. शुभम यंत्र जोडलं असेल तर पटकन बेड पाडायला गेलो आपण जाऊन. आमच्या शुभम भाऊनी ट्रॅक्टर आणि यंत्र घेऊन आला वावरामध्ये इकडं. चला बेड पाडून घेऊ पटापट वर करता. चला, आपल्या सऱ्या पाडायला सुरुवात केली आपण. शुभम पाठीमाग बसलाय, कारण दाप राहायला पाहिजे हिशोबाने. तर सऱ्या कशा पाडताय कमेंट करून नक्की सांगा बरं मित्रांनो. रोटर मारून झालं, लगेच सऱ्या पाडायला गेलो आपण. तो माझ्याकडे मी करून तो शूट पाठीमागला, तर तो शूट करतोय व्हिडिओ. सऱ्या बघा कसा पाडताय खाली, काय कसं नाही कमेंट करून सांगा. आणि आपण ट्रॅक्टर चालवायचं काम चालू आहे आपलं, आपण ट्रॅक्टर चालवतो बरं पुढे. शुभम पाठीमाग बसला, कॅमेरा त्याच्याकडे. ठीक आहे, पाठीमागं सऱ्या बघा.
आपल्याला इकडं काकडी बांधायला आपला ना एक नट निघाला होता, शुभम करतो टाईट करतो नडतो. आणि एक आणखी एक प्रॉब्लेम झाला आमचा, आमच्या ट्रॅक्टरचं ब्रेक एक ब्रेकच तुटून गेलं डायरेक्ट. वैतागा झाला होता. आता आतल्या साईडचं ब्रेक आहे ना तेच लागत नाही, ब्रेकची कडी नाही, डायरेक्ट तुटून गेली. मग आतल्या साईडचे ब्रेकच बनवून गेले, वन साईड ब्रेक झाला आता तो, त्याच्यामुळे काळजी घ्यावं लागेल त्याची. चला फायनल सारे बेड पाडून झाले, आता ट्रॅक्टर सावलीला लावू आणि आपण जे नट काढलं होतं ते परत जोडून जाऊ ना भाऊची. निवांत तुमची सावली गेली ट्रॅक्टर लावून आता. आलो घरी, आता आपण जेवण करू आणि काकडी बांधायला जाऊ वावरामध्ये आपण बरं का. आता शिव आता जोडीदार साई पर्यंत खेळायचा कार्यक्रम. शिवा पडशील, शिवल्या पडशील ना, आज काय बसला तू उलटा? हा ठोकली, हळूहळू खेळायची. हा मित्रांनो, त्याला जेवण झालं आपलं. आपल्या काकडीला आणि डोंगराला पाणी लावायचं आहे, तर पाईप जोडून घेऊ इकडं. काकडीला डोंगराला पाणी लावून तू काही आपण कांद्याला सीट सिंगल करून दिलं होतं ते बंद करून देऊ इथं. आणि इकडं कांद्याला काकडीला पाणी जोडू आपण बरं ना. पाईप लाव काढून घ्यावा लागेल, झाकण काढून घ्यावं लागेल, बँड लावून त्या आपण. आपण काकडीवरती आणि डोंगरावरती पाणी वळून दिलं आहे. चिंची खालचा जो कॉक आहे तो बंद करून देऊ, म्हणजे फुल प्रेशर पाणी इकडं काकडीकडे चालू होईल. इकडे ह्या कांद्याला पाणी होतं लावलेलं, तर पूर्णपणे ओलं झालं कांद्यावर का, चांगल्या प्रकारे ओले होऊन गेले. ठीक आहे, चला काकडीला पाणी वळून दिलं. काकडीला खऱ्या अर्थानं पाणी खूप गरज होती बरं का, पाणी चालू करून दिलं. काकड्या बघा मोठ्या व्हायला लागल्या बरं का. कालच तोडली ती, आज पण आहे तोडणी, पण आता आज नाही तोडणार, उद्या सगळं तोडू आपण. म्हणजे उद्यासाठी आपण काकडी तोडून घेऊ. आज बांधायला सुरुवात करू. प्रियंकाने तर पाच सहा साऱ्या बांधल्या, आता आपण पण बिल्लू बांधायला इकडं. मग काकड्या बांधायचं काम चालू आहे आपलं. फळ पाहतो तुम्ही मोकार आहे आणि गुत्ता तेवढा होतो ना, कारण काय होतं की या काड्या ना वेली या जास्त गुंतून जाते एकमेकामध्ये, याच्यामुळे ना फाट्यावरती यायला खूप ताण होतो बरं का. सकाळपासून फक्त 2-3 साऱ्या झाल्या, म्हणजे प्रियंकाने बांधलं. आपण तर दुपारी 1 वाजेपर्यंत आपण तर बेडच पाडत होतो, त्याच्यामुळं आपल्याला काही जमलं नाही. काल फळ तोडलं तर आज बघा फळ परत काकडी फुगायला लागली चांगली आहे पद्धतीने. आज जाऊ द्या, आता उद्या ना उद्या परत तोडणी करून घेऊ, म्हणजे जास्त फळ फुगवल्यानंतर काय म्हणजे आपण पहिलं कालच्या तर जवळपास माझे 3-4 किलो काकड्या खूप मोठ्या होऊन गेल्या त्या, त्या काय विकायला पण मागत होत्या त्या, त्या घरी ठेवलं होतं आपण बरं का. जास्त फळ आहे हे तोडायला काय अडचण नाही, तर उद्याकडे आपण तोडून घेऊ. चला गाय ओढू राहिल्या, तेवढं थोडं बांधू आणि गायना वैरण करायला घरी जाऊ आपण. संध्याकाळचं सोनेरी ऊन आणि आपला गहू आपण ना आलो परत काकडीच्या वावरामध्ये. काल गवत घेतलं तर ते गवत घरी गोळा करून घेऊ आणि अंधार पडेपर्यंत जेवढं बांधता येईल तेवढं बांधून घेऊ. आज पाणी सोडलं आहे तर त्या हिशोबाने काकडा चांगल्या उद्या फुल फुगून जातील बरं का. चला बांधून घेऊ जेवढं होईल तेवढं संध्याकाळपर्यंत.
चला मित्रांनो, दिवस गेला मावळून, आपल्याला ना काकडं थोडं बाहेर बांध थांबून घेऊ. गवत गोळा करायला, गवत गोळा करेल प्रियांका. लाईट नाही आपली घरी, डीपीवर जाऊन लाईटचं बघून नियोजन काय झालं आहे काय लाईटला, लाईट चालू करू घरची. आणि संध्याकाळची वेळ झाली की थंडी वाजायला थोडं बरं का, थंडी मुकार लागते, गार लागू राहिलं पूर्णपणे. तर आता सध्यापुरतं आजचं काम थांबून घेऊ. उद्याकडे काकडे बांधायची झालीच पाहिजे आपली कोणत्या परिस्थितीमध्ये. आजचा टाइमपास असा झाला का तिकडे ट्रॅक्टरवरती बेड पाडायला लागलो आपण, त्याच्यामुळं प्रियांका एकटं का जास्त बांधणं झालं नाही. तर उद्या ना, उद्या पूर्ण बांधून घेऊ. आणि आपल्याला kande काढायला गेले होते, ते kande काढायला गेलो आपण बरं का. आता आपण नाही का लाईटचं बघून नियोजन आणि ट्रॅक्टर घराकडे घेऊन जाऊ आपलं. आता एक वजभर गवत गायींसाठी ते घरी घेऊन जाऊ आपण. गवताचं वजं प्रियांकाकडे दिलं, ट्रॅक्टरकडे आणून उभा केला आपण, बंद नाही केला आपण, कारण चावी घरी ठेवून गेली तर पट्टी लावून चालू केलं होता. ठीक आहे, चला ट्रॅक्टर घेऊन जाऊ घराकडं. आणि मित्रांनो ह्या व्हिडिओला ते थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून तर नक्की सांगा मित्रांनो, आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशा पुढील नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.